अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि त्याबद्दल आम्ही दुःख व्यक्त करतो आहेच परंतु आमच्या परीने शासनाच्या परीने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडं आज आम्ही ही वस्तू सांगितली आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ पाच पाच लाख रुपये ह्या चार कुटुंबाला देण्याचं चा मान्य केलं आहे आणि त्याच्या मागायची घोषणा केलो त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना भेटून ना आलो त्यांचं सांगवून केलं परंतु जो हॉस्पिटलचा मुद्दा आहे ऑल महाराष्ट्रातलाच आहे परंतु आपण जे इथल्या काही त्रुटी आहेत त्या दूर करू कारण इथं सरकारच्या हॉस्पिटलमध्ये कोण जातं हे गोरगरीब जनता जाते हे आम्हालाही कल्पना आहे आणि म्हणून करता जो काय जनतेचा आक्रोश आहे त्या आक्रोशाला आम्ही सामोरं जाऊन त्याच्यामध्ये जे काय अमूलाग्र बदल घडवायचा आहे तो घडवून येत्या आठ दिवसाच्या आत एक मीटिंग कॉल करतो मी सी एसना ह्यांना सगळ्यांना बोलवून आणि त्यावरती जे काय अड्या अडचणी असतील ते आम्ही दूर करून देऊ